नमस्कार शेतकरी बंधूंनो व मित्रांनो, आपण थोडक्यात कंपनीबद्दल माहिती बघूया. Navbharat Fertilizers Limited company ISO certified 9001 ते 2015 असून मागील 25 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेत कार्यरत आहे. कंपनीच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटने bio fertilizer, micronutrients, biopesticide, biofungicide, plant growth promoter, organic fertilizer असे उच्च दर्जाचे उत्पादन तयार केलेले आहे. चला बघूया. विभा. विभा हे बायो इन्सेक्टिसाइड जैविक कीटकनाशक असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वनस्पतीच्या अर्कापासून तयार केलेले शक्तिशाली उत्पादन आहे.
काय नाव आपलं?
अक्षय आसाराम इंगोले.
अक्षय. गाव?
बेडकुचीवाडी.
बेडकोचीवाडी. तालुका, जिल्हा?
बीड.
बीड. मोबाईल नंबर आपला?
7507090228, 7507090228.
आपली कापूस ही कधीची लागवड ही?
9 जूनची.
9 जूनची. बरं बरं. खताचे वगैरे डोस एकदम व्यवस्थित झाले?
हो, तीन डोस झालेले आहेत आतापर्यंत.
तीन डोस झाले.
हो.
बरं बरं. फवारणी वगैरे आपण काय केलं त्याला?
फवारणीला विभा वापरला आपण.
विभा वापरलं.
हो.
किती फवारण्या झाल्या याच्या?
तीन फवारण्या झालेल्या आहेत आतापर्यंत.
याच्या तीन फवारण्या झाल्या. बरं बरं. मावा वगैरे काही होता?
नाही, मावा होता स्टार्टिंगला, पण फवारणीच नंतर लगेच मावा पूर्णपणे गेलेला आहे.
हां, पूर्णपणे मावा गेला. आता थ्रिप्स वगैरे सुद्धा काही अटॅक नाहीये, आहे का नाही?
नाही नाही.
बरं. पातं वगैरे बी एकदम
पात पण जास्त लागलेलं आहे, काय अडचण नाही. दरवर्षीपेक्षा या वर्षीच्या कापसात खूप फरक दिसतोय.
फरक वाटायला लागला. बरं. किती अपेक्षा किती आहे तुम्हाला एकरी?
आता अपेक्षा काय, एकरी तरी 10 ते 12 क्विंटलच्या आसपास गेलं पाहिजे.
10 ते 12 क्विंटलच्या.
हो, सध्या जे पात आहे तेवढं जर टिकलं तर.
100% तुमचं पातं बी चांगलं सेट होईल आणि जी अपेक्षा आहे की तुम्हाला त्याच्यापेक्षा पुढंच गॅरंटी नाही.
हम्म.
कारण कसं आहे, मी मागच्या 6 वर्षापासून काम करतो या एरियामध्ये, गावामध्ये तुमचं सांडरवन झालं, भरपूर शेतकऱ्यांनी वापरून आहे की नाही?
हम्म. हम्म. हम्म.
सुरुवातीला आता आपल्या गावामध्ये मागच्या वर्षी किती शेतकरी वापरत होते?
3 जण होते फक्त.
3 जण होते.
हम्म.
आता सध्या किती जण वापरतील?
सध्या 12 ते 15 जण वापरतात.
पूर्ण समजा एक निम्म गावच वापरतोय आपलं, आहे का नाही?
हो.
बरं बरं. असं मार्केटमधलं वापरून किंवा आपलं विभा वापरून तुम्हाला असं काय वाटलं फरक?
हम्म. त्याच्यात एक तर किमतीला कमी आहे आणि रिझल्ट मार्केटमधल्या औषधापेक्षा जरा जास्तच आहे.
हां, किती नमुने औषध मारलं तुम्ही?
आपण एकच नमुन्याचं मारले स्टार्टिंग पासून, विभाच शेवटपर्यंत विभाच वापरला.
सुरुवात ते एकच वापरलं, आहे का नाही?
हो.
मार्केटमधलं 4 नमुन्याचं औषध वापरायची गरज आहे का मग?
नाही नाही.
नाही. तुम्ही असं दुसऱ्या शेतकऱ्याला काय सांगू शकता की बाबा खर्चामध्ये आणि पिकामध्ये बदल
खर्च जर कमी करायचा असला आणि उत्पादन चांगलं जास्त जर घ्यायचं असेल तर विभा हे एक नंबर औषध आहे, ते वापरा सगळ्यांनी.
बिंदास वापरू शकता, आहे का नाही?
हो.
कारण एक आपण शेतकरी आहे,
फक्त विभामध्ये एक आहे की त्याचं प्रमाण प्रत्येक फवारणीला वेगवेगळे आहे. पहिले कमी वापरावं लागतं, थोडं नंतर वाढवावं लागतं त्याचं प्रमाण. एवढंच फक्त लक्षात ठेवायचं. नाही तर जर सरसकट जर एकाच प्रमाणात वापरताल तर रिझल्ट येत नाही.
आहे का नाही?
आम्हाला एका फवारणीमध्ये आम्हाला तसंच झालं होतं, आम्ही कमीच प्रमाणात वापरलं, झाड मोठे झाले होते.
हां हां,
पहिल्यांदा झाड लहान असताना आम्ही 30नीच वापरलं आणि नंतर मोठं झाल्यावर 30नीच वापरलं.
तीसनीच वापरलं
त्या टायमाला रिझल्ट नाही आला, पण नंतर जेव्हा प्रमाण वाढवलं त्याचं, हो, रिझल्ट आले.
40-50 नंतर बेस्ट एकदम. सरकी बी एकदम दाखवू आपण, पाते वगैरे बी
हो.
एका एका फांदीला किती पाते आहे आपल्या सध्या?
6 ते 7 पात लागलेले एक फळफांदीला.
एका फांदीला 6 ते 7 फांदे.
6 ते 7.
बोंडे किती सध्या काही झाडाला?
बोंड सेट झालेलेच आपले 6-7 आहेत आणि पाते आहेत ते वेगळेच आहेत.
6-7 पाते वेगळेचे. आता तुम्ही कोणी वापरलं म्हणत होते दुसरीकडे चुलत्यानी?
ते काय शेजारच्या चुलत्यांनी वापरलं होतं, त्यांची 30,000पर्यंत फवारणी गेलेली आहे आतापर्यंत.
हां, असं आहे का?
आणि त्यांच्याच ह्याच्यामध्ये माझा 10,000 रुपये आतापर्यंत पूर्ण खर्च झालाय, तरी त्यांच्यापेक्षा रिझल्ट मला खूप छान आहे.
छान आहे. खर्चामध्ये म्हणजे एकदम
खर्च
असे उच्च
निम्म्यापेक्षा
पण कमी आणि रिझल्ट पण चांगला.
दर्जाचे उत्पादन तयार केलेले आहे. चला बघूया विभा.
रिझल्ट पण चांगला आहे. बेस्ट कापूस आहे आपला, एकदम माल पण लागलेला आहे चांगला त्याला.
विभा हे बायो इन्सेक्टिसाइड जैविक कीटकनाशक असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वनस्पतीच्या अर्कापासून तयार केलेले शक्तिशाली उत्पादन आहे.
बोंडे वगैरे सुद्धा चांगले सेट झालेली.
तर बघूया विभाचे कार्य.
हे बेडूकवाडी, बेडकूची वाडी, तालुका जिल्हा बीड.
विभा पिकावरील रस शोषण करणाऱ्या किडीपासून संरक्षण करते, जसे मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, लाल कोळी. विभा पिकावरील रोग प्रतिकार शक्तीमध्ये वाढ करून पिकांचा सर्वांगीण विकास करते. तर बघूया विभाचा वापर. प्रति लिटर पाण्यामध्ये 2 ते 2.5 ml मिसळून फवारावे.
इकडचं बी आपलाच प्लॉट आहे ना?
विभाचा कोणकोणत्या पिकावर वापर करावा? मिरची, कापूस, केळी, पपई व इतर फळबाग, तसेच वेलवर्गीय पिकांवर. विभा हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट असल्यामुळे निसर्गावर कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. तर अवश्य वापरा विभा. आजच संपर्क.
एका एका फांदीला 7 6 7 6 7 बोंडे सेट झालेली. प्लस पातं तुमचं शेंड्यापर्यंत पातं चालायला लागलं. हे बघा, डायरेक्ट डायरेक्ट शेंड्यापर्यंत पूर्णपणे पाते. आता बिंदास आपण विभाजीच्या
नवभारत फर्टिलाइजर्स विभा सभी प्रकार के रस चूसने वाले कीटों जैसे जैसिड्स, सफेद मक्खियां, थ्रिप्स,
जास्त विभा वापरलं पाहिजे. सरसकट खर्चात कमी, उत्पादनात जास्त.
चालतं, ओके, मग घेऊ नंतर भेट आपण.
मकड़ी, ब्लैक एफिड्स और पत्ती लपेटक आदि से बचाता है और पौधों के विकास में मदद करता है।
कंटिन्यू तुमच्या प्लॉटवर व्हिजिट करत राहू.
मात्रा विभा 2.5 मिलीलीटर प्रति लीटर पानी में मिलाकर फसलों पर छिड़काव करें। अमीर किसान नवभारत उत्पादों के साथ।